झी चोवीस तासच्या महाराष्ट्र एक पाऊल पुढे या कार्यक्रमात आपलं स्वागत. नमस्कार, मी संदीप देसाई. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण राज्यातील आठवडाभरातील सर्वसामान्यांशी संबंधित महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेणार आहोत. पुणे नागपूर रेल्वे प्रवास आता अधिक सोयीचा होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नुकतंच नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ करण्यात आलेला आहे आणि यामुळे नागपूर ते पुणे हे अंतर जवळपास बारा तासामध्ये कापणं शक्य होणार आहे. दरम्यान नगर पुणे रेल्वे मार्गासाठी प्रयत्न करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय.
देशामध्ये नागपूर पुणे रूट हा वंदे भारतचा सर्वात लांब पल्ल्याचा रूट आहे. यापूर्वी आठशे एक्क्याऐंशी किलोमीटरचा ट्रेन वंदे भारत कुठलीच ट्रेन सुरू झाली नव्हती, त्यामुळे ही देखील एक महत्वाची गोष्ट आहे.
महाराष्ट्र पोलीस दलामध्ये मेगा भरती होणार आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पोलीस शिपायांची सुमारे पंधरा हजार पदं भरण्यासाठी मान्यता देण्यात आली आहे. संबंधित भरतीमध्ये सन दोन हजार बावीस व सन दोन हजार तेवीस मध्ये संबंधित पदाची विहित वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना सुद्धा एक वेळची विशेष बाब म्हणून अर्ज करता येणार आहेत व भरती प्रक्रियेमध्ये सहभागी होता येणार आहे. पोलीस शिपायांची पदं आहेत दहा हजार नऊशे आठ, पोलीस शिपाई चालकांची पदं आहेत दोनशे चौतीस, बँड्समॅनची पदं आहेत पंचवीस, सशस्त्र पोलीस शिपाई आहेत दोन हजार तीनशे त्र्याण्णव, कारागृह शिपायांची पदं आहेत पाचशे चोपन्न.
नवीन पोलीस स्टेशन निर्माण होतात, नवीन काही आपण सुरू करतो, त्यावेळेस तिथं जुना स्टाफ काढून तिथं डायव्हर्ट करता येत नाही, कारण जुना स्टाफ ज्या त्या ठिकाणी लागतोच, म्हणून आपण नवीनची भरती करतोय. ती ह्या कारणाकरता करतोय, कारण काही शहरांचं पॉप्युलेशन फार वाढलेलं आहे.
लातूर जिल्ह्यामध्ये रोजगाराच्या संधी वाढवण्यासाठी रेल्वे कोच कारखान्याची उभारणी करण्यात आलेली आहे. या कारखान्यामध्ये लवकरच वंदे भारत रेल्वेच्या कोचचं उत्पादन सुरू होणार आहे आणि यामुळे सुमारे दहा हजार नवे रोजगार निर्माण होतील. यामध्ये स्थानिक युवक युवतींना प्राधान्य द्यावं असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. ऑनलाईन फसवणुकीच्या अनेक घटना आपल्या कानावर रोज पडत असतात. सोशल मीडिया माध्यमाद्वारे होणाऱ्या अशा फसवणुकीच्या घटना रोखण्यासाठी गरुड दृष्टी प्रणाली विकसित करण्यात आली आहे. या प्रणालीच्या माध्यमातून सोशल मीडियामधील गुन्हेगारी हालचाली शोधून काढणं व त्यांचा मागोवा घेणं शक्य होईल. सायबर गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी जगातील सर्वोत्तम यंत्रणा व तंत्रज्ञान महाराष्ट्राकडे आहे. तसंच भविष्यामध्ये या टूलचा विस्तार आणि क्षमता वाढवण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. गरुड दृष्टी सोशल मीडिया मॉनिटरिंग व सायबर इंटेलिजन्सच्या मदतीनं तब्बल दहा कोटी रुपये संबंधित लोकांना परत करण्यात आले.
राज्यात बारा सीटर स्कूल व्हॅनला मंजुरी मिळाली आहे. या संदर्भात परिवहन विभागाकडून स्कूल व्हॅन परवाने वाटप खुले करण्याची माहिती प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. स्कूल बसचं वाढीव मासिक दर हे परवडत नसल्यानं आपल्या मुलांच्या वाहतुकीसाठी अनधिकृत रिक्षाचा पर्याय निवडणाऱ्या राज्यातील तमाम पालकांना यामुळे दिलासा मिळणार आहे. जीपीएस, सीसीटीव्ही, डॅशबोर्ड, अग्निशमन अलार्म प्रणाली यासारख्या अत्याधुनिक सुरक्षा आणि सुविधांनी युक्त असलेली अधिकृत स्कूल व्हॅन धावती करणारं महाराष्ट्र हे देशातील पहिलं राज्य ठरलंय. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर भारतीय सैन्य दलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सिंदूर महारक्तदान यात्रा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही रक्तदान केलं.
जवानांसाठी सीमेवर जाऊन जम्मू आणि काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणावर रक्तदान करणार आहेत. ही भूमिका एक राष्ट्रभक्ती आणि देशभक्ती जागवणारी आहे, प्रेरणा देणारी आहे, ऊर्जा देणारी आहे.
नागपूरच्या भोसले घराण्याचे संस्थापक आणि छत्रपती शाहू महाराजांच्या काळातील मराठा सैन्यातील एक महत्त्वाचे सरदार रघुजी भोसले यांची महाराष्ट्र सरकारने लिलावात जिंकलेली तलवार आज लंडन इथं जाऊन सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी ताब्यात घेतली. सोमवारी अठरा ऑगस्टला ही तलवार मुंबईमध्ये दाखल होणार आहे. गणेशोत्सवामध्ये उत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना शासनाकडून पुरस्कार देण्याचा निर्णय घेण्यात आला असून या स्पर्धेची सविस्तर माहिती देण्यात आली आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने स्पर्धेत सहभागी होण्यासाठी पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमी मुंबई यांच्या Mahotsav dot P L D A at the rate Gmail dot com या ईमेलवर गणेश चतुर्थीच्या एक दिवसापूर्वीपर्यंत ऑनलाईन अर्ज करावेत असं आवाहन प्रसिद्धी पत्रकाद्वारे मुंबई उपनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी केलेलं आहे. महाराष्ट्र एक पाऊल पुढे या कार्यक्रमात सध्या इथंच थांबतोय. पुढच्या आठवड्यामध्ये नव्या घडामोडींसह भेटूयात. पाहत रहा झी चोवीस तास.